नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या लाडक्या Nothing Is Impossible या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत वर्ग आठवीमधील NMMS यामधील विषय गणित यामधले प्रकरण क्रमांक दुसरे समांतर रेषा व छेदिका. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समांतर रेषा व छेदिका यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर मागील व्हिडिओमध्ये जे आपलं प्रकरण क्रमांक पहिलं होतं परिमेय संख्या व अपरिमेय संख्या यावरती आपण चर्चा केलेली आहेत. मागील भरपूर व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर काळजी करू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सर्वच्या सर्व व्हिडिओचे लिंक दिलेले आहेत. त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, समांतर रेषा व छेदिका. तर आपण समजून घेऊया समांतर रेषा म्हणजे काय, त्यानंतर छेदिका म्हणजे काय, त्यानंतर समांतर रेषाला आपण एका छेदिकेने छेदल्यावर होणारे कोन व त्या कोनाचे गुणधर्म याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर समांतर रेषा म्हणजे काय त्याची व्याख्या आपल्याला पुस्तकामध्ये दिलेली आहे. एकाच प्रतलात असणाऱ्या आणि परस्परांना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. मग एक प्रतल असेल, त्या प्रतलामध्ये दोन रेषा असतील आणि त्या एकमेकांना समांतर असतात, परंतु एकमेकांना न छेदणाऱ्या अशा रेषांना आपण समांतर रेषा असे म्हणतोय, बरोबर आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं जर आपण बघितलं तर आपल्याकडे दोन रेषा दिलेल्या आहेत, रेषा एल, रेषा एम, ह्या दोन रेषा आहेत. आता ह्या दोन रेषा परस्परांना छेदतात का विद्यार्थी मित्रांनो? तर हे रेषा एकमेकांना अजिबात छेदत नाहीत. तर म्हणून रेषा एल, रेषा एम हे दोन्ही रेषा कशा आहेत, एकमेकांना समांतर आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर आपण एक बोर्ड जर आपण बघितलात, बरोबर आहे, बोर्ड जर आपण बघितला तर बोर्डाची वरची बाजू आणि खालची बाजू जर आपण बघितलं तर ती वरची बाजू आणि खालची बाजू एकमेकांना कशी आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ती समांतर राहते, कारण त्या रेषा कुठल्याही प्रकारची एकमेकांना छेदत नाहीत. मग अशाच रेषांना आपण समांतर रेषा असे म्हणतोय, बरोबर आहे. मग ह्या रेषा आपण गणितीय भाषेत कशा प्रकारे लिहितात बघा विद्यार्थी मित्रांनो, रेषा एल समांतर रेषा एम असे लिहितात. जर दोन रेषा एकमेकांना समांतर असतील तर ते आपल्याला लिहायचं आहे, तर ते आपण कशा स्वरूपात लिहू शकतोय विद्यार्थी मित्रांनो, रेषा एल समांतर रेषा एम अशा स्वरूपामध्ये आपण ते लिहू शकतोय, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आपण पाहूया छेदिका म्हणजे काय. त्यानंतर आपण पाहूया छेदिका म्हणजे काय. बघा विद्यार्थी मित्रांनो, छेदिकाची व्याख्या आपल्याला काय दिलेली आहे, जर एखादी रेषा दिलेल्या दोन रेषांना दोन भिन्न बिंदूत छेदत असेल तर त्या रेषेला त्या दोन रेषांची छेदिका असे म्हणतात. आता छेदिका म्हणजे काय बघा विद्यार्थी मित्रांनो, अगोदर आपण रेषा म्हणजे काय समजून घेतलो, बरोबर आहे. हे दोन रेषा कशा आहेत, एकमेकांना समांतर आहेत, हे आपण वरती बघितलेलं आहे. रेषा एल आणि रेषा एम समांतर आहेत. आता ह्या दोन रेषांना एखादी रेषा दोन भिन्न बिंदूत, मग कोणकोणत्या भिन्न बिंदूत छेदत आहे विद्यार्थी मित्रांनो, बी बिंदूमध्ये आणि इथं आर बिंदूमध्ये छेदत आहे, बरोबर आहे. मग हे दोन भिन्न बिंदू छेदत असेल तर ती रेषा त्या रेषांची छेदिका असे म्हणतात. मग रेषा एल आणि रेषा एम या दोन रेषांची छेदिका काय असेल विद्यार्थी मित्रांनो? तर रेषा टी ही त्या दोन रेषांची छेदिका आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता एक आकृती तुम्हाला दिसत असेल, बरोबर आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, रेषा एल आणि रेषा एम हे दोन रेषा एकमेकांना समांतर आहेत व तसेच एन ही त्यांची छेदिका आहे. का छेदिका आहे? कारण दोन रेषांना ही छेदिका दोन भिन्न बिंदूत छेदते. हे इथे एक छेदत आहे आणि इथे एक छेदत आहे. छेदल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, जिथं छेदते तिथं प्रत्येकी 4 कोन तयार करते विद्यार्थी मित्रांनो. किती कोन? 4 4. मग इथं छेदते तर इथं 4 कोन तयार होत आहेत. हे 1, हे 2, हे 3, हे 4. म्हणजे जिथं छेदते तिथं 4 कोन तयार झाले. पहिल्या जागी छेदलेले 4 कोन तयार झाले. त्यानंतर दुसऱ्या जागी छेदते, आता इथं कोण किती दोन कोन तयार होणार विद्यार्थी मित्रांनो? 1, 2, 3 आणि 4. मग इथं पण 4 कोन तयार होत आहेत आणि इथं पण 4 कोन तयार होत आहेत. म्हणजे ज्यावेळेस दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणारे एकूण कोन किती असा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारू शकतोय. तर होणारे एकूण कोन किती आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर होणारे एकूण कोन हे 8 आहेत. तर हे 8 कोन कोणकोणत्या प्रकारचे आहेत याची आपण सविस्तर माहिती घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढे आपल्याला दिलेलं आहे, पुढे आपल्याला काय दिलेलं आहे की संगत कोन दिलेला आहे. संगत कोनाला इंग्रजीमध्ये करस्पॉन्डिंग अँगल्स असे म्हणतात, बरोबर आहे. मग करस्पॉन्डिंग अँगल्स म्हणजे काय समजून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या जोडीतील कोनांच्या छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवतात. मग छेदिकेला किती भुजा असतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, ही एक भुजा झाली आणि ही एक भुजा, म्हणजे एकच बाजू झाली, बरोबर आहे. मग त्याच्यानंतर काय दिलेलं आहे की एकच भुजा दर्शवतात, एकच दिशा दर्शवतात व छेदिकेवर नसलेल्या भुजा छेदिकेच्या एकाच बाजूला असतात. छेदिकेवर जे नसलेले जे भुजा आहेत ते काय करतात? छेदिकेच्या एकाच बाजूला असतात. एक बाजू म्हणजे ही इकडची एक बाजू, ही इकडची एक बाजू आली, म्हणजे इकडच्या तरी बाजूला किंवा इकडच्या तरी बाजूला, तर ती जोडी संगत कोनांची असते असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता संगत कोनांच्या जोड्या आपल्याला मिळतात 4, बरोबर आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणारे संगत कोनाच्या जोड्या किती असतील तर तुम्हाला सांगायचं आहे तर 4 असतात. किती असतात विद्यार्थी मित्रांनो? 4. तर ते 4 कुठल्या प्रकारचे असतील बघा विद्यार्थी मित्रांनो. फॉर एक्झाम्पलमध्ये जर आपण पहिली बाजू, जर आपण पहिला कोन जर आपण असा घेत असेल तर तीच दिशा दर्शवणारा कोन खालचा बाजू पण असंच आपल्याला घ्यायचा आहे. मग पहिला कोन जर आपण ए घेतलो तर इथं ए आहे. मग काय करणार आपण, खाली पण त्याच सारखा असणारा कोन कोणता आहे, त्याच दिशेला त्याच बाजूला असणारा, तर कोन ई आहे. मग पहिली जोडी आपल्याकडे कोन ए व कोन ई अशा प्रकारे मिळते. बघा विद्यार्थी मित्रांनो, दिसतंय का तुम्हाला? यस, कोन ए व कोन ई ही आपल्याला पहिली जोडी मिळालेली आहे, जे की आपल्याला इथं लिहिलेलं दिसते. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोन ए व कोन ई ही अशी आपल्याला पहिली जोडी मिळालेली आहे. दुसरं बघा विद्यार्थी मित्रांनो, दुसरं जर आपण असं घेतलो, तर खाली पण आपल्याला तसंच घ्यावं लागणार आहे. छेदिकेच्या एकाच बाजूला असतात आणि एकच दिशा दर्शवतात. मग हे एकच दिशा दर्शवलेले आहेत आणि छेदिकेच्या एकाच बाजूस आहेत. मग इकडे जर आपण कोन सी घेतलो तर त्याची संगत जोडी काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो? तर त्याची संगत जोडी आहे एच, बरोबर आहे. मग इथं तुम्हाला लिहिलेले दिसते बघा विद्यार्थी मित्रांनो, कोन सी व कोन एच, बरोबर आहे. हे दोन एकमेकांना कसे आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर ते दोन एकमेकांना संगत आहेत, बरोबर आहे. मग आता आपल्याला पहिल्या बाजूचे झालेले आहेत, बरोबर आहे, छेदिकेच्या. आता दुसऱ्या बाजूला जाऊया. आता दुसऱ्या बाजूला आपल्याला कोणते कोन मिळणार आहेत आणि त्यांचे संगत कोन काय असणार आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो. जसं आपण एचा संगत कोन ई आणि सीचा संगत कोन आपण एच घेतलेला आहे, त्याच प्रकारे आता बी कोन बीचा संगत कोन काय असेल विद्यार्थी मित्रांनो? तर कोन एफ असेल, बरोबर आहे. मग इथं आपल्याला दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, लिहिलेलं आपल्याला दिसते कोन बी व कोन एफ. कळालं विद्यार्थी मित्रांनो हे कसं आलं? बघा मी तुम्हाला आकृती काढून दाखवतोय. हे असं आपण घेतलं तर त्याच प्रमाणामध्ये आपल्याला खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला तेच कोन आपल्याला घ्यावा लागणार आहे. आता दुसरं कोन बीचा जर आपल्याला कोन एफ आपल्याला संगत कोन मिळाले तर कोन डीचा हा संगत कोन काय असेल विद्यार्थी मित्रांनो? तर राहिला कोन जी. तर इथे लिहिलेलं दिसते आपल्याला कोन डीचा संगत कोन काय असेल विद्यार्थी मित्रांनो? कोन जी असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, संगत कोनावरती तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात आणि ते कशा प्रकारचे असतात हे अशा प्रकारचे सुद्धा असू शकतात. अजून एक प्रश्न म्हणजे कशा प्रकारचा असू शकतो बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर संगत कोनाच्या किती जोड्या मिळतील असं जर तुम्हाला सांगितलं तर तुमचं आन्सर किती असलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो? तर त्याचे 4 जोड्या आपल्याला मिळतात. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिली जोडी, दुसरी जोडी, तिसरी जोडी आणि चौथी जोडी अशा आपल्याला एकूण 4 जोड्या संगत कोनाच्या मिळाल्या. तर दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर एकूण किती कोन होतात विद्यार्थी मित्रांनो? तर 8 कोन होतात. 8 कोनापैकी आपण 4 कोन संगत कोन बघितलेले आहेत. आता उर्वरित 4 कोन कोणकोणते आहेत त्यावरती आपण विशेष चर्चा करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, दुसरा आहे आपल्याकडे, दुसरा कोन आहे आंतरकोन. आंतरकोनाला इंग्रजीमध्ये म्हणतात इंटेरियर अँगल्स. काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? Interior angles. आता बघा हे इंटेरियर अँगल्स आहेत ते कसल्या प्रकारचे असतात त्याची व्याख्या आपल्याला दिलेली आहे, ती संकल्पना आपण अगोदर क्लिअर करूया. ज्या जोडीतील कोन दिलेल्या दोन रेषांच्या आतील बाजूला आहेत, ज्या जोडीतील कोन कसे दिलेल्या ह्या दोन रेषांच्या आतील बाजूस आहेत. मग ह्या दोन रेषांच्या आतील बाजूस कोणकोणते आहेत विद्यार्थी मित्रांनो? CE, DF असे आपल्याला 4 कोन दिसतात, बरोबर आहे. मग आतील बाजूस आहेत व छेदिकेच्या एकाच बाजूला आहेत. मग ही एक छेदिका झाली, बरोबर आहे. मग हे दोन समांतर रेषांना छेदणारी ही टी ही छेदिका असेल तर एकच बाजू इकडची झाली आणि दुसरी बाजू तिकडची झाली, बरोबर आहे. एकाच बाजूला आहेत ती जोडी आंतरकोनाची जोडी असते विद्यार्थी मित्रांनो. तर ह्या जोडीमधले आपल्याला जोड्या कशा प्रकारे ओळखता येते? तर आंतरकोनाची आपल्याला 2 जोड्या मिळणार आहेत, जे की ह्या दोन रेषांच्या आतील बाजूस आहेत आणि छेदिकेच्या एकाच बाजूला आहेत. मग कोणती जोडी मिळणार आहे? पहिली जोडी आपल्याला मिळणार आहे सी आणि ई ची. पहिली जोडी काय मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो? सी आणि ई ची. तर ते कसे बघा, ह्या दोन रेषेच्या आतील बाजूस आणि एकाच एकाच बाजूला असतात. दोन रेषेच्या आतील बाजूस असतात आणि छेदिकेच्या एकाच बाजूला. म्हणजे इथं होणारा कोन आणि इथं होणारा कोन हे कोणता कोन झाला? आंतरकोन. त्याच्यानंतर इथं होणारा कोन आणि इथं होणारा कोन हे पण कोणता कोन झाला विद्यार्थी मित्रांनो? तर ते झाला आंतरकोन. मग ह्याच्यामधले आपल्याला जोड्या कशा प्रकारे लिहिता येतील बघा विद्यार्थी मित्रांनो. कोन सी व कोन ई ही पहिली जोडी मिळेल आपल्याला बघा विद्यार्थी मित्रांनो, कोन सी व कोन ई, बरोबर आहे. त्यानंतर दुसरी जोडी आपल्याला काय मिळणार आहे? हे मध्यभागी आपल्याला डी आणि एफ दिलेलं आहे, म्हणजे ही जोडी आपल्याला मिळणार आहे, कोन डी व कोन एफ. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोन डी व कोन एफ अशा प्रकारे आपल्याला दोन जोड्या आपल्याला आंतरकोनाच्या मिळालेल्या आहेत. तर 8 कोनापैकी आपल्याला 6 कोनाच्या जोड्या आपल्याला मिळालेल्या आहेत. आता राहिलेले आहेत उर्वरित फक्त आपल्याकडे 2 जोड्या आपल्याला राहिलेल्या आहेत, ते म्हणजे ती 2 असतील विक्रम कोनाच्या. कोणत्या? विक्रम कोनाच्या. आता विक्रम कोनाचे 2 प्रकार पडतात, एक म्हणजे आंतरविक्रम कोन आणि दुसरं म्हणजे बाह्य विक्रम कोन, बरोबर आहे. मग आंतरविक्रम कोन कशाला म्हणायचं आहे, बाह्य विक्रम कोन कशाला म्हणायचं आहे, तर त्यावरती आपण चर्चा करूया. सर्वात अगोदर आपल्याला व्युत्क्रम कोनाची व्याख्या आपल्याला दिलेली आहे. ज्या जोडीतील कोन छेदिकेच्या विरुद्ध बाजूस असतात. विरुद्ध याने का विद्यार्थी मित्रांनो, ही इथे एक असेल तर त्याची विरुद्ध बाजू इकडं आणि इथं असेल तर इकडचं, बरोबर आहे. त्यांना आपण विरुद्ध बाजू असे म्हणतोय. विरुद्ध बाजूला असतात आणि छेदिकेवर असलेल्या भुजा विरुद्ध दिशा दर्शवतात. जे डायरेक्शन आहेत, दिशा जे आहेत, काय करतात विद्यार्थी मित्रांनो, विरुद्ध दिशा दर्शवतात. पुढे काय दिलेलं आहे, ती जोडी व्युत्क्रम कोनाची जोडी असते. आता आपण काय केलं होतं, हे सी जर घेतलं तर आपल्याकडे व्युत्क्रम कोन काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, एफ असणार आहे, बरोबर आहे. मग डी जर आपण घेतलो तर त्याचा व्युत्क्रम कोन काय असणार आहे, ई असणार आहे, बरोबर आहे. मग आपल्याकडे इथं दोन जोड्या आपल्याला जे मिळणार आहेत ते म्हणजे आंतरविक्रम कोन आहेत. कोणते कोन आहेत, आंतरविक्रम कोन. आता बघा पहिली जोडी आपल्याला काय मिळणार, कोन सी व कोन एफ. इथं लिहिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, कोन सी व कोन एफ, बरोबर आहे. त्यानंतर दुसरी जोडी आपल्याला काय मिळणार आहे, डी आणि त्याची विरुद्ध काय असणार आहे, ई. मग कोन डी व ई आपल्याला ही दुसरी जोडी मिळालेली आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला दोन विक्रम कोनाच्या आंतरविक्रम कोनाच्या जोड्या मिळालेल्या आहेत. आता बाह्य विक्रम कोन म्हणजे काय बघा विद्यार्थी मित्रांनो, जे बाहेरील बाजूच असतात, म्हणजे इकडची एक बाजू तर इकडची एक बाजू असेल आणि इकडची एक बाजू जर घेतलं तर इकडचं एक असेल. म्हणजे ह्या कोनाचं बाह्य विक्रम कोन काय असेल विद्यार्थी मित्रांनो, ही असेल. मग कोन ए चा बाह्य विक्रम कोन असणार आहे, कोन जी. मग इथे लिहिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, कोन ए व कोन जी, बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला कोन बी चा बाह्य विक्रम कोन कोणता दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, एच. कोन बी व कोन एच, हे बघा विद्यार्थी मित्रांनो, कोन बी व कोन एच, अशा प्रकारे आपल्याला दोन जोड्या मिळालेल्या आहेत. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस दोन समांतर रेषाला एका छेदिकेने छेदल्यावर जिथं छेदिका छेदते तिथं प्रत्येकी 4-4 कोन तयार करते, हे आपण बघितलंय, बरोबर आहे. पण ते 4-4 म्हणल्यानंतर एकूण कोन किती तयार होत आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर एकूण कोन तयार होत आहेत 8.
मग त्या 8 पैकी कोणकोणते कोन असतील, तर त्यामधले 4 कोन असतील संगत कोनाचे, 1 2 3 4. त्यानंतर 2 कोन असतील आपल्याला आंतरकोनाचे, बरोबर आहे, 2 जोड्या आपल्याला आंतरकोनाचे मिळतील. आणि त्यानंतरचे 2 जोड्या आपल्याला मिळणार आहेत व्युत्क्रम कोनाचे, त्यामधले आंतरव्युत्क्रम कोन असेल किंवा बाह्य विक्रम कोन असेल. अशा प्रकारे एकूण आपल्याला किती जोड्या मिळतील विद्यार्थी मित्रांनो, तर एकूण 8 जोड्या आपल्याला अशा प्रकारे मिळतील. तर अशा प्रकारे आपण जे कोनाचे जे जोड्या होते ते अशा प्रकारे आपण काय करू शकतोय, शोधू शकतोय. त्यानंतर आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्र समांतर रेषा व छेदिका यांच्यामुळे होणारे कोन आपण बघितलेले आहेत. आता आपल्याला काय करायचे आहेत, त्या कोनांचे आपल्याला गुणधर्म बघायचे आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता पहिला गुणधर्म आपण पाहूया. पहिला गुणधर्म आपल्याकडे दिलेला आहे. पहिला गुणधर्म आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे संगत कोनाचा. कोणता आहे विद्यार्थी मित्रांनो, संगत कोनाचा. आता ह्या संगत कोनाचा गुणधर्म नेमकं आपल्याला काय सांगते, तर याची आपण सविस्तर चर्चा आणि सविस्तर माहिती आपण घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, समांतर रेषांच्या छेदिकेमुळे, दोन समांतर रेषा आहेत त्यांच्या छेदिकेमुळे होणाऱ्या संगत कोनांच्या प्रत्येक जोडीतील कोन. आता आपल्याला माहित आहे संगत कोन कसे तयार होतात, बरोबर आहे. मग ह्या संगत कोनाच्या प्रत्येक जोडीतील जे कोन असतात ते कसे असतात म्हणे, एकमेकांशी एकरूप असतात. एकरूप याने काय, जर एका कोनाचं माप जर 40 दिलेलं असेल तर त्या दुसऱ्या संगत कोनाचं काय असणार आहे, त्या संगत कोनाचं 40च असणार आहे. अशा प्रकारे आपल्याला संगत कोनांच्या जोड्या कशा आहेत, एकमेकांशी एकरूप आहेत. आता संगत कोन म्हणजेच काय, की ज्या जोडीतील कोनांच्या छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवतात. मग ह्यामधली संगत कोनाची जोडी कसली असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कोन EXA. आता आपल्याला पूर्ण घ्यावं लागणार आहे. कोन EXA याची संगत जोडी आपल्याला असणार आहे XYC. ही इथं लिहिलेले दिसते बघा विद्यार्थी मित्रांनो, कोन EXA कोन XYC. जर ह्याचं जर माप 40 अंश जर घेतलं तर ह्या कोनाचं माप सुद्धा किती होणार आहे, 40 होणार आहे. तर का होणार आहे, कारण EXA व XYC हे कोणते कोण आहेत, एकमेकांचे संगत कोन आहेत. तर संगत कोनांच्या जोडीतील प्रत्येक जोडीतील कोन हे एकमेकांशी एकरूप असतात. तर कोन EXA एकरूप कोन XYC अशा प्रकारे मिळते आपल्याला. मग दुसरी जोडी जर आपण घेतलं, दुसरी जोडी आपण खालची बाजू AXY या कोनाचं संगत कोनाची जोडी काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, इथून सुरुवात केला म्हणजे इथूनच आपल्याला करावं लागणार आहे CYF. जर ह्या कोनाचं जर माप आपण 50 अंश जर घेतलं तर याचं माप किती असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, 50 असणार आहे. का असणार आहेत, कारण संगत कोन हे परस्परांशी कसे असतात विद्यार्थी मित्रांनो, तर एकरूप असतात. मग पहिली जोडी जर आपण AXY घेतलो तर एकरूप काय असणार आहे, एकरूप कोन CYF. ही इथं लिहिलेली दिसते बघा विद्यार्थी मित्रांनो, कोन AXY एकरूप कोन CYF.
बरोबर आहे. अशा प्रकारे आपल्याला दुसरी जोडी मिळाली. तिसरी जोडी आता आपण छेदिकेच्या दुसऱ्या बाजूस जाऊया, EXB. आता याची संगत कोणाची जोडी काय मिळणार विद्यार्थी मित्रांनो? XYD, बरोबर आहे. मग ह्याचं जर माप आपल्याकडे 70 अंश असेल तर याचं पण किती असणार? 70च. का? कारण संगत कोणाच्या प्रत्येक जोडीतील कोणांच्या जे जोडे आहेत ते कसे असतात? परस्परांशी एकरूप असतात. मग आपल्याला पहिली जोडी आपल्याला काय मिळणार आहे? कोन EXB एकरूप कोन XYD, हे इथं लिहिलेलं दिसते तुम्हाला, बरोबर आहे. त्यानंतरचे चौथं आपल्याला खाली काय मिळणार आता? BXY या कोणाची संगत जोडी काय असणार आहे? DYF, हे इथं लिहिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. संगत कोणाचे जोड्या किती आहेत? 4. आणि जे 4 जोड्या आपल्याला मिळणार आहेत ते 4 जोड्या परस्परांशी कसे असणार आहेत? तर एकरूप असणार आहेत, हे आपण बघितलेलं आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, छेदिकेमुळे समांतर रेषा व छेदिकेमुळे होणारे गुणधर्म आपण बघणार आहोत. त्यामधलं पहिलं गुणधर्म आपण अभ्यासलो आहोत ते म्हणजे संगत कोणाचा गुणधर्म. त्यानंतर आपण अभ्यासणार आहोत व्युत्क्रम कोणाचा गुणधर्म. त्यानंतर आपण अभ्यासणार आहोत व्युत्क्रम कोणाचा गुणधर्म. व्युत्क्रम कोणाचा गुणधर्म आपल्याकडे काय दिलेला आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, समांतर रेषांच्या छेदिकेमुळे होणाऱ्या व्युत्क्रम कोणांच्या प्रत्येक जोडीतील कोन हे परस्परांशी एकरूप असतात. ज्याप्रमाणे संगत कोन सुद्धा एकरूप असतात त्याचप्रमाणे व्युत्क्रम कोन सुद्धा एकरूप असतात. आता व्युत्क्रम कोन किती प्रकारचे असतात? 2 प्रकारचे, हे आपण बघितलेले आहे. यामधला पहिला व्युत्क्रम कोन आंतरव्युत्क्रम कोन आणि दुसरा बाह्य व्युत्क्रम कोन, बरोबर आहे. मग ह्या दोन्हीही जोड्या ज्यावेळेस आपल्याला मिळतात त्या जोडीतील जे कोन आपल्याला कोणाचे जोड्या जे मिळतात त्या जोडीतील कोन हे परस्परांशी कसे असतात? एकरूप असतात. मग आपल्याला पहिली जोडी काय मिळणार विद्यार्थी मित्रांनो? AXY, तर काय मिळणार? AXY. दुसरी जोडी आपल्याला इकडची XYD. मग ह्या कोणाचं माप ज्यावेळेस आपल्याला 70 अंश असते तर ह्या कोणाचं माप सुद्धा किती असणार आहे? 70च असणार आहेत. का असणार आहेत? कारण ह्या जोड्या परस्परांचे विक्रम कोन आहेत. कोणते कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? व्युत्क्रम कोन. ही इथं तुम्हाला लिहिलेलं दिसते बघा विद्यार्थी मित्रांनो, ही आंतरविक्रम कोणाची. आता दुसरी जोडी आपण इकडून सुरुवात करूया, BXY याची व्युत्क्रम कोणाची जोडी काय मिळणार आहे? XYC, किंवा असं सुद्धा लिहू शकता तुम्ही CYX. मग हे सुद्धा जोड्या काय असणार आहेत? परस्परांशी एकरूप असणार आहेत. आता बाह्य व्युत्क्रम कोन म्हणजे काय? जे बाहेरील भागात आपल्याला दिलेले आहेत आणि जे विरुद्ध दिशा दर्शवतात. काय? EXA एकरूप कोन DYF, इथे लिहिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, कोन EXA एकरूप कोन DYF, बरोबर आहे. त्यानंतरची दुसरी जोडी आपल्याला काय मिळणार विद्यार्थी मित्रांनो बघा, EXB, त्याच्यानंतर आपल्याला इकडे काय मिळणार? CYF. ही इथं आपल्याला जोड्या एकरूप झालेले दिसतात. अशा प्रकारे आपल्याला त्याला काय करता येतोय, समजून घेता येतोय. त्यानंतर आपण पाहणार आहोत शेवटचं गुणधर्म, जे की खूप महत्त्वाचे आहेत. असं म्हणत नाही की मी फक्त एकच गुणधर्म महत्त्वाचे आहेत, ते पुढील जे आपल्याला जेवढेही आपल्याला गुणधर्म दिलेले आहेत ते सर्वचे सर्व गुणधर्म आपल्याला समांतर रेषा व छेदिका या प्रकरणासाठी खूप महत्त्वाचे आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो काय दिलेलं आहे, समांतर रेषांच्या छेदिकेमुळे होणाऱ्या आंतरकोनांच्या प्रत्येक जोडीतील कोनांच्या प्रत्येक जोडीतील कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते म्हणे. आता जे आपल्याला आंतरकोन आपल्याला मिळणार आहे त्या जोडीतील काय आहे, जे कोणांच्या मापांची जी बेरीज आहे ती बेरीज आपल्याला किती घ्यावी लागणार आहे, 180. मग आंतरकोनांच्या जोडीतील कोणांच्या मापांची बेरीज म्हणल्यानंतर आंतरकोनांच्या जोड्या कुठले, की ज्या जोडीतील कोन दिलेल्या दोन रेषेच्या आतील बाजूस असतात. मग ही एक रेषा झाली, ही एक रेषा झाली, या दोन रेषेच्या आतील बाजूस आपल्याला जे कोन आपल्याला मिळणार आहेत, जे जोडे आपल्याला मिळणार आहेत त्या जोड्या आपल्याला घ्यायचे, बरोबर आहे. मग पहिली जोडी आपल्याला काय करता येते विद्यार्थी मित्रांनो बघा, AXY, दुसरी आपल्याला काय करता येते, ह्याची जोडी पहिली जोडी XYC. मग ह्या कोणांचे मापांची बेरीज आपल्याला 180 घ्यायची आहे. तर इथे दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, माप कोन AXY अधिक माप कोन XYC यांची जी बेरीज आहे ती 180 अंश कशामुळे आली, कारण AXY आणि XYC हे एकमेकाचे आंतरकोन आहेत. आंतरकोनाच्या मापांची बेरीज, आंतरकोनाच्या प्रत्येक जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज जी असते ती 180 म्हणजे 180 अंश असते, बरोबर आहे. तर अशा प्रकारे पहिली जोडी आपल्याला घेता येते. त्यानंतर दुसरी जोडी आपल्याकडे काय मिळेल बघा, हे झाले दोन रेषा, त्या दोन रेषाच्या आतील बाजूस आपल्याला दिसतात कोन BXY आणि त्याची जोडी काय असणार आहे XYD. तर इथं माप कोनाच्या स्वारी आपल्याला दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, माप कोन BXY अधिक माप कोन XYD यांची बेरीज 180 अंश कशा प्रकारे आलेले आहेत, कारण ते दोन्हीही कोनांचे जे जोड्या आहेत ते कोणते आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर त्या आहेत आंतरकोनांच्या जोड्या आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन समांतर रेषा म्हणजेच समांतर रेषा आपण कशाला म्हणतोय व त्यांची छेदिका आपण कशाला म्हणतोय, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणारे किती कोन आहेत आणि व त्यांचे गुणधर्म आपण सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा.